शहापुरातील अट्टल चोरास फिल्मी स्टाईलने अटक. मिळालेल्या माहितीनुसार शहापूर शहरात दरोडे टाकून पसार झालेल्या दरोडेखोरास नेरळ पोलिसांच्या मदतीने शहापूर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. चोरी, दरोडे अशा अनेक केसेस नावावर असणारा तरुण नेरळ येथे असल्याची माहिती मिळाल्यानंतर शहापूर पोलिसांनी सापळा रचून फिल्मी स्टाईलने अटक केली आहे. कंवरसिंग ठाक असे दरोडेखोराचे नाव असून नेरळमधील मोहाचीवाडीजवळील कोमलवाडीत राहत होता. त्याची पत्नी व मुले भेटण्यासाठी आले असता पोलिसांनी सापळा रचला. यावेळी पोलीस आल्याचा सुगावा लागताच कुंवरसिंग पळून जाऊ लागला. तात्काळ पोलिसांनी फिल्मी स्टाईलने त्याच्यावर झडप घालत त्याच्या मुसक्या आवळल्या. कुंवरसिंगवर शहापूर पोलीस ठाण्यात चोरी, मोटरसायकल चोरी, आसनगाव येथील घरफोडी असे अनेक गुन्हे दाखल आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवकुमार जाधव यांचे मार्गदर्शन घेऊन हवालदार शशिकांत पाटील, विकास सानप, रमेश नलावडे, मोहन भोईर यांनी सदर आरोपीला ताब्यात घेतले. या कामी नेरळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे व इतर स्टाफने शहापूर पोलिसांना मदत केली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवकुमार जाधव करत आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.